मराठवाड्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी हतबल झालाय. हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसानही झालेलं आहे. सरकारनं लवकरात लवकर नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
मराठवाड्यात आभाळ फाटलं आणि होत्याचं नव्हतं झालं. शेतकऱ्यानं आपल्या घामातून कमवलेला पैसा पुन्हा एकदा निसर्गाच्या भरवशावर मातीत टाकला. वरुणराजानं कृपा केली आणि यंदा चांगला पाऊस झाला. पेरणी केली, पिकं मोठी झाली, फळबागा फुलल्या आणि त्यावेळी शेतकऱ्याला आशा होती आता आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारेल. जी काही स्वप्न बघितली होती ती पूर्ण होतील. लग्नाला आलेल्या मुलांची मुलींची लग्न थाटामाटात लावणार होते. मात्र मागच्या काही दिवसांपासून मराठवाड्यात सुरू असलेल्या या पावसानं शेतकऱ्यांची ही सगळी स्वप्न हिरावून घेतली. मायबाप शेतकऱ्याला मुसळधार पावसानं पुन्हा एकदा संकटात टाकलंय. कुठे पिकं पाण्याखाली गेली तर कुठे मुसळधार पावसानं फळबागा, भाजीपाला सडून गेलाय. मराठवाड्याच्या जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाचा द्राक्ष बागांना फटका बसला. गेल्या पंचवीस दिवसांपासून द्राक्ष बागा पाण्यात असल्यानं द्राक्षांच्या मुळ्या सडल्या आहेत. त्यामुळे यंदाच्या हंगामात द्राक्ष बागायतदारांना लाखो रुपयांचा फटका बसलाय. मदत करण्याची मागणी आता शेतकरी करतायत.
मी आता गोंदेगाव शिवारामध्ये आहे. याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागा मोठ्या प्रमाणात आहे आणि आज घडीला या द्राक्ष बागामध्ये गेल्या वीस दिवसांपासून झालेल्या पावसामुळं जवळपास अडीच फूट पाणी जे आहे ते साठलेलं आहे. मी आता उतरत्या भागामध्ये आहे या द्राक्ष बागेच्या आणि त्यामुळे कमी पाणी साठा या ठिकाणी दिसतो, पण अडीच फूट पाणी जे आहे ते या द्राक्ष बागामध्ये आहे. बाबा, मला सांगा, किती दिवसापासून पाणी या बागेत आहे आणि किती नुकसान आहे यंदाचं?
वीस ते पंचवीस दिवसापासून पाणी आहे आणि पाणी आटायला तयार नाही. पाणी आटलं की आणि परत वाढतंय आणि याच्यासाठी आता खूप नुकसान झालेलं आहे. आम्ही बँके बँक बँकेचे कर्ज काढलेले, स्टेट बँकेचे. आता हे कर्ज कसं भरायचं आम्ही आणि याच्या उत्पन्नाला काय लावायचं? आमचे एकूण पुरं आम्ही आता अं, निराश झालेलो आहे याच्यापासून.
जालना जिल्ह्यातल्या गोंदेगाव परिसरात कापूस, तूर आणि मूग पिकामध्ये तीन फूट पाणी साचलं. पिकं अक्षरशः आता सडून गेली आहेत. अनेक दिवसांपासून पिकं पाण्याखाली असल्यानं आता उत्पन्नाची आशा शेतकऱ्यांनी सोडून दिली आहे. त्यामुळे शेतकरी आता सरकारकडे मदतीची याचना करतोय.
जालन्यातील गोंदेगाव शिवारामध्ये आहे. कपाशी पिकामध्ये जवळपास कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. सोयाबीन, मका, तूर या पिकांची देखील अशीच परिस्थिती आहे. आता या कपाशीचं जवळपास अर्ध झाड जे आहे जमिनीपासून ते पूर्णपणे पाण्यात डुबलेलं आहे. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून हे जे पीक आहे हे अशाच पद्धतीनं पाण्यात आहे आणि कपाशी पूर्णपणे सडण्याच्या मार्गावर आहे.
वीस दिवसापासून सतत पाऊस पडतोय आणि पाऊस असा पडतोय की पाणी एकदम गुडघे इतकंच पाणी साचतंय. पाणी स- जिरायचा टाइम येतो की पाऊस पडतो, जिरायचा टाइम येतो पाऊस पडतो. त्याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर केला तरच शेतकरी जगणार आहे, नाही तर शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे.
परभणी जिल्ह्यात सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती व्यवसाय उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. या पावसामुळे लाखो हेक्टरवरची पिकं वाया गेली आहेत. परभणी तालुक्यातल्या शिर्शी बुद्रुक गावात मोठं नुकसान झालंय आणि शेती पाण्याखाली गेली आहे.
परभणी तालुक्यातल्या शिर्शी बुद्रुक या गावामध्ये आहे. एक स्वप्ने यांचा हा सगळा प्लॉट आहे. त्यांनी साधारणतः एकरभर अ, क्षेत्रावर गोबीची लागवड केली होती आणि पीक सुद्धा खूप चांगलं आलं होतं. सध्या पन्नास साठ रुपये किलोचा भाव आहे. अक्षरशः त्यांची गोबी सततच्या पावसामुळे अशी बघा पाणी पाणी खराब झाली, काळवंडलेली आहे आणि ही माणूस तर काही जनावर सुद्धा याला खात नाही, म्हणून हे सगळी गोबी जी आहे ते आता अ, उपटून फेकायला शेतकऱ्यांना सुरुवात केली.
हिंगोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी काल सायंकाळी मुसळधार पाऊस झाला. वसमत तालुक्यातील खापरखेडा शिवारात ढगफुटी सदृश पावसामुळे सोयाबीन, कापसासह अनेक पिकांचं नुकसान झालं. शेतकऱ्याच्या बागा अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाल्यानं शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले.
एवढे लेकरं आता शाळेत लाख लाख रुपये भरायचे लेकरायचे, काय करायचं शेतकऱ्यांना? काय हाती लागले पदरामध्ये, काय पडलंय? आता एवढी नुकसान झाली, याच्यावर सगळी विस्त होती आमची. दुसरं काय आम्हाला कापूस नाही, काय नाही, सोयाबीन नाही, ते काय आता काढून दिली तर बरं आहे, नाही तर काय. दिवाळी याच्यावर, लेकी बाळी याच्यावर, सगळं याच्यावरच खर्च आमचा आहे साहेब. दुसरा पैसा काच आहे आम्हाला? का नोकरी आहेत का काय?
गेल्या दोन दिवसांपासून बीड जिल्ह्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवला. जिल्ह्यातल्या गेवराई, बीड, शिरूर कासार आणि पाटोदा परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यात शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेताला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय.
मी सध्या खामगावच्या परिसरात आहे आणि आपण पाहू शकतो अशा पद्धतीचा हा मका आहे आणि मक्यामध्ये जर पाहिलं गेलं तर अक्षरशः पाण्यामुळे मका हा वाळून गेल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. मी जर खाली जर बघितलं तर माझ्या पायापर्यंत, घोट्यापर्यंत जर पाहिलं गेलं तर पिंडरीपर्यंत पाणी जो आहे या शेतामध्ये वाहताना दिसतोय. त्यामुळे सर्वात मोठा अ, जो इथला शेतकरी आहे तो हतबल झालेला आहे.
लातूर जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. सोयाबीन, ऊस, मका, उडीद या पिकांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातल्या सर्व नद्यांना पूर आलाय. गुंजरगा इथल्या एका शेतकऱ्यानं सोयाबीन आणि ऊसाचं पीक पूर्णपणे नष्ट झाल्यानं नैराश्येतून ओढ्याच्या पाण्यात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे आणि सतर्कतेमुळे या शेतकऱ्याचा जीव वाचला.
एरवी पाण्यासाठी वणवण भटकणाऱ्या मराठवाड्यात यंदा पावसाचा हाहाकार माजलाय. शेती पाण्याखाली गेलीय. धरणं, नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांकडून मदतीची मागणी केली जाते. सरकारनं लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. विरोधक देखील शेतकऱ्यांना सरकारनं तात्काळ मदत करावी अशी मागणी करतात, तर सरकारकडून देखील लवकरात लवकर मदतीची घोषणा करण्यात आली आहे.
आपण दुष्काळ पाहिला, पण अशी अतिवृष्टी ही यापूर्वी कधी पाहिली नव्हती. आणि ही अतिवृष्टी साधारणतः ज्या जिल्ह्यामध्ये नेहमी कमी पाऊस असतो त्या जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी आहे.
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्या ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत.
मराठवाड्यात आभाळ फाटलंय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूंचा पूर दाटलाय. हातातोंडाशी आलेला हा घास पावसानं हिरावून घेतलाय. त्यामुळे जगायचं तरी कसं? हातात असलेला पैसा शेतकरी मातीत पेरून मोकळा झालाय. पिकांमधून उत्पन्न मिळेल या आशेवर बसलेला हा शेतकरी आता पुरता हतबल झालाय. त्यामुळे या मायबाप शेतकऱ्याला आता सरकारच तारू शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करून त्यांच्या डोळ्यातली आसवं सरकारनं पुसावीत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.